गणेशोत्सवानिमित्त बीड शहरातील के एस के महाविद्यालयात सामूहिक अथर्वशीर्ष पठण करण्यात आलं. यामध्ये बीड शहरातील विविध शाळांमधल्या शेकडो विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. बालरंगभूमी परिषदेच्या वतीनं हा उपक्रम घेण्यात आला. सहभागी विद्यार्थ्यांना यावेळी प्रमाणपत्रही देण्यात आलं.
देवाः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्ष भद्रं पश्येमाक्षभिः व्यशेम देवहितं यदायुः. ॐ शांती शांती शांती.
आणि सामूहिक असं अथर्वशीर्ष पठण हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी या दरम्यान ठेवला. लहान मुलांना वेगवेगळे प्रकारे संस्कार कसे घडवता येतील, त्यांचं व्यक्तिमत्व संपन्न कसं करता येईल आणि त्यांच्यासाठी चांगले चांगले उपक्रम कसे कर घेता येतील या दृष्टीनं आमच्या अध्यक्ष नीलमताई शिर्के सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक जिल्ह्यात आणि शाखांमध्ये असे वेगवेगळे उपक्रम घेतो आहे. मागच्या वेळेस आपण गणपती बनवायचं प्रशिक्षण मुलांना दिलं होतं आणि यावेळेस आपण एक अभिनव म्हणजे गोष्ट करण्याचं ठरवलं की बीड येथे कधीच असं अथर्वशीर्ष पठण सामूहिकरित्या झालेलं नव्हतं, म्हणून आपण या बा बालकांचं जे आहे ते सामूहिकरित्या अथर्वशीर्ष पठण केलं.